अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीच्या टीमकडून ग्रामीण रुग्णालय चौक येथे आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर संपन्न. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था रायगड व life gear Safetech private limited यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित केले गेले होते. या शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी देखील सहभाग घेतला होता. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर हाती असलेल्या संसाधनातून कशाप्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येते याचे प्रात्यक्षिकासह विस्तृत असे मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे Gurunath Chatelkar, life gear Safetech private लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ गरत यांनी केले. चौक ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सविता कालेल यांनी पुढाकार घेऊन या शिबिराचे आयोजन केले होते. रुग्णालयात उपलब्ध असलेली संसाधने, आग प्रतिबंधक उपकरणे आणि साहित्य यांचा वापर कसा करावा व कोणत्या वेळी करावा याबाबत चित्र स्वरूपात माहिती देऊन कर्मचाऱ्यांकडून त्यांची हाताळणी देखील करून घेतली गेली. शिबिराच्या शेवटी रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष आग लावून त्यावर नियंत्रण आणण्याचे धडे कर्मचाऱ्यांना दिले गेले. महाराष्ट्रात विविध ठिकाणी रुग्णालयात झालेले अपघात पाहता रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना अशा प्रसंगात मदतकार्य करण्याकरता योग्य प्रशिक्षण देणे आवश्यक असल्याने आपण या शिबिरासाठी आग्रह धरल्याचे डॉक्टर सविता कालेल यांनी यावेळी प्रतिपादन केले. विजय भोसले, अमित गुजरे आणि चौक ग्रामपंचायतचे सदस्य निखिल मालुसरे हे देखील शिबिरात उपस्थित होते.